श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार, जय गिरनारी. मी डॉक्टर भूषण संजय रत्नाकर गुरुजी आपलं आपल्याच चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. आज आपण गुरुग्रह बदल याविषयी माहिती घेणार आहोत. गुरुग्रहाचं परिवर्तन म्हणजे राशी बदल होणार आहे. बुधवार दिनांक 1 मे 2024 रोजी दुपारी 12:56 मेष राशीतून वृषभ राशीमध्ये गुरुग्रह जाणार आहे. याचा जो पुण्यकाळ आहे तो सकाळी 11:05 बुधवारी दुपारी 2:47 हा राहणार आहे. या पुण्यकाळात ज्यांना चौथा, आठवा, 12वा गुरु आहे त्यांनी गुरुग्रहाचा मंत्रजप करावा, गुरुग्रहाचं पूजन करावं. निश्चितच त्याची चांगली फळं तुम्हाला मिळणार आहे. गुरुग्रहाचा कुठलाही मंत्रजप करावा. ज्योतिषशास्त्रात गुरुबदलाला फार महत्त्व आहे. गुरुग्रह एक राशीतून दुसऱ्या राशीमध्ये गोचर भ्रमण करतो, हे 13 महिन्यांसाठी करत असतो. म्हणजेच गुरुग्रह एका राशीत आला की तो वर्षभर त्याच राशीमध्ये राहतो. त्यामुळं या गुरुबदलाचे फळं त्या जातकाला मिळत असतात. असा हा गुरुग्रहाचा प्रवेश वृषभ राशीमध्ये 1 मे 2024 पासून ते 14 मे 2025 पर्यंत राहणार आहे. सोप्या भाषेत समजायचं झालं तर 13 महिने हा कालावधी राहणार आहे. गुरुग्रह आपल्याला मान, सन्मान, प्रतिष्ठा, विवाह, संतती, भाग्य, ज्ञान, शुभफळं, परीक्षेमध्ये मिळणारं यश, सुख, समाधान, नोकरी, व्यवसाय यामध्ये यश, बदली, बढती, प्रमोशन अशा सर्व गोष्टींसाठी गुरुग्रहाचा प्रभाव उपयोगी ठरत असतो. म्हणूनच गुरुग्रहाचे योगदान हे ज्योतिषशास्त्रामध्ये खूप महत्त्वाचे ठरते. पत्रिकेमध्ये गुरुग्रह शुभ अवस्थेत असणं म्हणजेच वर उल्लेख केलेल्या सर्व गोष्टी मिळण्याची 100% खात्री असणं असं आपल्याला म्हणता येईल. यातही गुरु 8 मे ते 1 जून 2024 जवळजवळ एक महिना याच गुरुग्रहाचा अस्त कालावधी राहणार आहे. यात कोणत्याही प्रकारच्या मंगल कार्यासाठी, शुभ कार्यासाठी या काळात मुहूर्त नाहीत. लग्न, मुंज, वास्तुशांती, गृहप्रवेश यांचे मुहूर्त या मे महिन्यात नाहीत. तसेच याच वर्षी गुरुग्रह वक्री देखील होणार आहे बरं का. 9 ऑक्टोंबर ते 4 फेब्रुवारी 2025 पर्यंत, म्हणजे आपण या 13 महिन्यात गुरुग्रहाची पूर्ण माहिती घेतलेली आहे, गुरुग्रहाचा पूर्ण आढावा घेतलेला आहे. 4 महिने गुरुग्रह या कालावधीमध्ये वक्री असणार आहे. चला मग आता उशीर का करायचा, आता आपण जाणून घेऊया वृषभ या राशी चक्रातील दुसऱ्या राशीस आपल्या राशीला काय फळं देणार आहे. गुरुग्रहाचे वैशिष्ट्य असे आहे की गुरुग्रह ज्या स्थानात येतो त्या स्थानाची तो फळं नष्ट करतो, त्या स्थानाच्या तो समस्या देतो, अडचणी निर्माण करतो, त्या स्थानाचे जे शुभ फळं आहे ते नाहीसे करत असतो. परंतु गुरुग्रह ज्या स्थानात आहे त्यापेक्षा त्याची दृष्टी कोणत्या स्थानावर आहे हे महत्त्वाचे असते. म्हणून या दृष्टीला आपण समजून घेऊया. गुरुग्रहास 3 दृष्टी दिलेल्या असल्याने तो 3 ठिकाणी एकाच वेळी समोर पाहत असतो. गुरुग्रहास 5वी, 7वी आणि 9वी दृष्टी आहे, त्यामुळं या 3 ठिकाणचे शुभ परिणाम आपल्याला बघायला मिळतात. परंतु गुरुग्रह ज्या स्थानामध्ये आहे त्याची फळं फारशी अनुकूल देत नाही. आता आपण या चारही गोष्टी बारकाईने जाणून घेऊया. वृषभ राशीत होणारा हा गुरुग्रह वृषभ राशीला पहिला असणार आहे, म्हणजेच कुंडलीच्या पहिल्या घरामध्ये तो 13 महिने असणार आहे. या पहिल्या स्थानापासून गुरुची दृष्टी 5व्या, 7व्या आणि 9व्या घरावरती असणार आहे. पंचम स्थानावर असणारी ही शुभदृष्टी संतती, परीक्षा, विद्याभ्यास, परीक्षेत मिळणारे यश आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी देखील शुभकारक ठरणार आहे. सरकारी नोकरीत मिळणारं यश यासाठी फायद्याचं ठरणार आहे. त्यामुळं सरकारी नोकरीचे प्रयत्न करत असाल तर यावर्षी जरा जास्त प्रयत्न ठेवा, निश्चित तुम्हाला यश मिळण्याची जास्त शक्यता आहे. तसेच नववी दृष्टी भाग्यस्थानावर म्हणजेच आपल्या नशिबाच्या स्थानावर असल्याने नशिबाची देखील साथ तुम्हाला मिळणार आहे. विवाहासाठी देखील हा कालावधी शुभ आहे. विवाह इच्छुक मुलामुलींचे विवाह जमतील, विवाहातील अडचणी त्यांच्या कमी होतील, धर्मकार्यामध्ये धार्मिक गोष्टीमध्ये रस वाढणार आहे, तीर्थयात्रा घडणार आहे, परदेश प्रवास होणार आहे, दूरचे प्रवास देखील होणार आहे, स्वप्न पूर्ण होतील. अनेक दिवसांचे एखाद्या गोष्टीत करत असलेले प्रयत्न आता आपल्याला यश देणारे ठरणार आहे. खूप दिवसांची अडलेली कामं आपली मार्गी लागताना दिसणार आहे.
ज्या व्यक्ती धार्मिक कार्याशी जोडलेल्या आहेत त्यांना त्यांच्या कार्याचा आवाका या वर्षभरामध्ये वाढवता येणं शक्य होणार आहे. विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये, उच्च शिक्षणामध्ये ज्या अडचणी आत्तापर्यंत येत होत्या त्या आता कमी होणार आहेत. त्यांना शिक्षणामध्ये चांगला फायदा होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना परदेशात शिक्षणासाठी जाण्याची इच्छा असेल अशा विद्यार्थ्यांना चांगला फायदा होईल. परदेशामध्ये उच्च शिक्षणासाठी जाण्याची ज्यांना इच्छा आहे त्यांनी प्रयत्न वाढवा, त्यांचा प्रयत्न यावेळी यशस्वी ठरणार आहे. संपूर्ण वर्ष यासाठी चांगलं आहे. ज्यांचा विवाह झाला आहे आणि जे संततीसाठी प्रयत्न करत आहे त्यांना संतती होणार आहे. संतती होण्यासाठी अडचणी येत असतील तर त्या आता संपणार आहे. ज्यांची मुलं मुली लग्नाची आहेत, उपवर आहेत, त्यांचे विवाह ठरणार आहेत. घरात मंगल कार्य होणार आहे. पालक म्हणून तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला त्यामध्ये यश नक्की मिळणार आहे. गुरुची सातवी दृष्टी व्यवसाय, भागीदारी, जीवनसाथी या स्थानावर असणार आहे. बऱ्याच वर्षापासून रखडलेली विवाहाचे योग आपल्या राशीचे जुळून येणार आहे. भागीदारीत व्यवसाय असेल तर त्यामध्ये देखील फायदा होणार आहे. पत्नीशी किंवा आपल्या पतीशी असलेले मतभेद, वाद कमी होतील. ज्यांना स्वतःचा व्यवसाय करायचा आहे त्यांनी या वर्षात व्यवसाय सुरू करायला कुठलीही हरकत नाही. स्वतंत्र किंवा भागीदारीत व्यवसाय करणं लाभदायक राहील. ज्यांना पूर्वी भागीदारीत नुकसान झाले होते त्यांनी भागीदारीतून बाहेर पडून नवीन व्यवसाय सुरू करायला ग्रहमान या वर्षभराकरता निश्चितच कुठेतरी चांगलं आहे. यावर्षी गुरुग्रह तुमच्याच राशीमध्ये, वृषभ राशीमध्ये असणार आहे, त्यामुळं तुम्हाला निश्चित तो चांगले फायदे देणार आहे. फक्त आपले विचार आपल्याला चांगले ठेवायचे आहेत. आपल्या अपेक्षा नेहमी खूप जास्त असतात, त्या कुठंतरी कमी करायच्या आहेत. शांततेने निर्णय घ्यायचा आहे. निर्णय घेताना चुका करायच्या नाही, चुका होणार नाही याची आपणच आपली खात्री बाळगायची आहे. आत्मविश्वास खूप ठेवायचा नाही. मला सगळं येतं, मी काहीही करू शकतो असा जो जास्तीचा आपला आत्मविश्वास आहे तो आपल्याला कुठंतरी कमी करायचा आहे. यासाठी आपलं मन स्थिर ठेवायचं आहे. रोज गुरुमंत्राचा जप आपण करणं आपल्याला लाभदायक ठरेल. अगदी गुरु महाराजांचा सोपा मंत्र जप आहे, ओम गुरुवे नमः, ओम गुरुवे नमः, किंवा अगदी आपला रोजचा मंत्रजप आहे श्री स्वामी समर्थ. या मंत्राचा किमान 3 माळा रोज जप करा. देवघरामध्ये आपल्या श्रीयंत्राची स्थापना करा. त्या श्रीयंत्राची रोज विधिपूर्वक पूजा करा. आपल्या कुलदेवीला विसरू नका, कुलदेवीची उपासना करा, तिला हळद कुंकू वाहा. दर शुक्रवारी दूध साखर किंवा खिरीचा नैवेद्य कुलदेवीला दाखवा. कधी एखादी वेणी किंवा एखादा गजरा देवीला अर्पण करा. तर ही संपूर्ण होती तुमच्या राशीची, वृषभ राशीची गुरुग्रहाची माहिती. कशी वाटली आपल्याला निश्चित मला कमेंट करून सांगा. माहिती आवडल्यास इतरांना पाठवा. धन्यवाद.